दरम्यान सरकारच्या या निर्णयानंतर मराठा समाज बांधवांनी जल्लोष केला. अनेक ठिकाणी फटाके फोडण्यात आले, मिठाई भरवण्यात आली. मुंबईत आंदोलनासाठी आलेल्या याच निर्णयाची वाट बघणाऱ्या मराठा आंदोलकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विपुल पाटील यांनी.
गेल्या 2 वर्षापासून सुरू असलेला मराठा आरक्षणाचा हा मुद्दा हा या ठिकाणी आज संपलेला आहे. संपूर्ण कार्यकर्त्यांमध्ये आपल्याला जल्लोष मिळत आहे. आपल्यासोबत येथील काही मराठा कार्यकर्ते आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल नेमकं आज संपूर्ण उत्साहाचं वातावरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे, काय सांगाल?
आदरणीय मनोजदादा जरांगे यांच्या माध्यमातून आज आम्ही ही लढाई दोन वर्ष आमचा चाललेला लढा आम्ही हा जिंकलेला आहे. याच्यामध्ये आम्हाला एवढा आनंद झालेला आहे, कारण की हैदराबाद गॅजेट हे आमचं लागू झालेलं आहे. याच्याबद्दल सरकारचे आम्ही आभार मानतो.
विजय चांगला वाटतोय आम्हाला. मनोजदादाच्या यशाला प्रयत्नाला यश आलंय आणि आमचं दैवत हे मनोज दादाचं काल पण आज पण उद्या पण शेवटच्या जीवात जो पण आहे तो आम्ही मनोज दादासोबतच राहील.
जरांगे पाटील यांनी पण त्यांनी पण ठरवलं होतं की हा तोपर्यंत जोपर्यंत ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही. पण आज त्यांचा विजय झालेला आहे, कारण आज खूप महाराष्ट्रात आमदार खासदार आहे पण आमच्या मराठा समाजाचे, पण जरांगे पाटील एकमेव असा माणूस आहे की आमच्या समाजासाठी लढला आणि समाजाने पूर्ण त्यांची साथ दिली. असा माणूस आज पर्यंत आमच्या समाजाला लाभला नाही.
या मराठा समाजाने आज मराठा समाजाला एकमेव असा धागा पाहिजे होता की मराठा समाजाला एक बांधण्याचा, वज्रमूठ करण्याचा, आणि ती ताकद जरांगे पाटलांमध्ये होती. आणि मराठा समाज आज जे विजय जल्लोष दिसतोय त्या सिंहाचा वाटा म्हटलं ना, शिल्पकर्ते म्हटलं तर विजय जरांगे, आपलं संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांचं नाव घेतलं तर हरकत नाही.
मराठाचे शिल्पकार म्हणून जरांगे पाटील असल्याचं त्यांनी कार्यकर्त्यांनी देखील सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन विकास विपुल पाटील, pudhari news, Mumbai.